नमस्कार मित्रांनो, संदीप wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? एकदम मस्त आहात ना? एकदम मस्त असायलाच पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून आपण काही व्हिडिओ काढला नव्हता. काल एक व्हिडिओ सोडला आणि आता एक व्हिडिओ सोडणार आहे आपण. मित्रांनो, माफी चाहतो, माफी मागतो मी तुमची, माफी चाहतो. ही नवीन इंग्लिश हिंदीमध्ये आलं, माफी मागतो मी तुमची, कारण की मित्रांनो थोडं काम असल्यामुळे व्हिडिओ काय काढता येऊ नाही राहिला, त्याच्यामुळे तरी मी काढायचा प्रयत्न करतोय. काय का स्वरा, बरोबर की नाही? हां, तर स्वरा आपली इकडे आली. मित्रांनो, तुम्हाला एक अजून एक मी म्हणलो होतो गुड न्यूज, गुड न्यूज वगैरे काय, तर ती दुसरी गुड न्यूज लवकरच देणार आहे. तर आता <laughs> दुसरी अजून एक गुड न्यूज आहे मित्रांनो. गुड न्यूज अशी आहे की आम्ही हा AC पूर्णपणे बसवून टाकलेला आहे आणि एकदम थंड हवा येते त्याच्यातून. काय ग भूमी?
आणि आता आम्ही हिमालयात झोपतो.
<laughs> हिमालयात नाही मित्रांनो, भरपूर जण म्हणले होते की दादा AC घ्यायच्या ऐवजी हे करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतं. मित्रांनो, AC आम्ही घेतलेला नाहीये. काय ग भूमी?
हा AC आम्हीच नाही घेतलेला, आम्हीच म्हणजे आम्ही घेतलेला नाही. हा AC आम्हाला गिफ्ट आलाय, त्यामुळे आम्ही AC बसवलाय. आम्ही विकत नाही घेतला AC.
हा, आम्ही AC विकत घेतलं नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून एक दाखवायचंय, हा आहे आमचा अॅनिव्हर्सरीचा फोटो भूमिकाचा आणि माझा पहिल्या अॅनिव्हर्सरीची.
<laughs> पहिल्या अॅनिव्हर्सरीचा, आता दुसरी येईल.
आता दुसरी येईल कमिंग सून.
आता हा कमिंग सून.
त्यावेळेस भूमी मस्तपैकी मला जवळपास 3 ते 4 तोळ्याची चेन देणार आहे. ही गोष्ट खरी आहे. काय का भूमी?
10 तोळ्याची का नाही माहिती मी.
10 तोळ्याची नाही, 3 ते 4 तोळ्याची चेन.
आणि 10 तोळ्याचं हे मला मोठं असं गंठन करणार आहेत.
हा, तिसऱ्या अॅनिव्हर्सरीला, कारण की दुसऱ्या अॅनिव्हर्सरी आपली चेन तर आली पाहिजे पहिले.
<laughs>
मग बघू भाऊ बायकोचं प्रेम किती शेट.
हा नाही, पहिले तुमचं मग माझं.
आ असं नसतं, लेडीज फर्स्ट.
आता हा, आणि मी AC हा गिफ्ट केला ह्यांना.
नाही नाही, AC मला गिफ्ट दुसरीकडून आलाय. लगेच भूमे इकडचा तिकडं आयतं कोयता नको मारत जाऊ, मग आकड तोंडाचे.
<laughs> का बसा.
हा
पण किती सुंदर हवा येते माहितीये.
मित्रांनो, एकदम मस्त हवा येते.
गार गार लागतंय.
आणि AC fit करायच्या अगोदर आहे ना, आम्हाला 2-3 जण बोलले की तुमच्यावरती पत्रा आहे, हवा येणार नाही, असं येणार नाही, तसं येणार नाही. त्याचा आमचा पत्रा आहे ना तो कोटिंगचा आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही 4-5, 5-6 इंचाची पीस काय म्हणतात ते POP करणार आहे. तर बघा वरती दिसतोय ना तो पत्रा वगैरे, त्याच्या खाली होर्डलच्या वरती आहे ना तिथं POP येणार आहे आपली, बरोबर नाही बघा?
हा हा, आणि असं काही नाही, पत्र्याचं एकदम गार झालंय घर, खूप गार होतं. दिवस रात्र गार गारच घर होत राहतं, पंखा तर लावतच नाही,
आणि असं कोण बोललं की पत्र्याच्या खाली AC लावल्यानंतर हवा येत नाही, गरम होतं, असं होतं? अजिबात नाही, काहीच नाही. तो दादा म्हणे की अरे हवा लागणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही, याच्यामध्ये कूलर पाईप टाका, हे टाका, ते टाका.
एकदम गार, असं काहीच नाही.
तर मित्रांनो, ACला फिट करायचं खूप अवघड आहे. काय भूमे, एवढे मोठे हे 3-3 4-4 पाईप अशा आतमध्ये घालायचे, इकडून परत दुसरी तिथं बाथरूम आहे पलीकडच्या साईडला, तिथून परत आतमध्ये घालायचे.
बरोबर.
म्हणजे
AC fit करायला जवळजवळ 5 ते 6 तास गेले.
5 ते 6 तासात हा AC fit झालाय. आणि याचं ते आउटडोर काय असतं ते बाहेर, हा ते बाहेर आहे.
ते व्हॅक्युम सारखं असतं ते. ते बाहेर आहे, ते पलीकडच्या साईडला फिट करावं लागतं, कारण की आम्ही करणार होतो वरती फिट, नंतर मला अजून जास्त पाऊस आल्यानंतर तो अवघड होऊन जाणार, त्याच्यामुळे आम्ही काय वरती फिट केला नाही. आम्ही डायरेक्ट आमच्या पलीकड साईडला एक नवीन रॅक बनवली त्याला, त्याची पण रॅक 750-800 रुपयाची रॅक आहे.
हा.
आहे का नाही?
आणि हा याला पण बराच खर्च आला. नुसतं घ्यायलाच खर्च नसतो, फिटिंग करायला पण लय खर्च असतो.
फिटिंग करायला भरपूर खर्च असतो. फिटिंग करायला मला वाटलं की असं काही तुम्ही पाईप घालतील, ते करतील, ते करतील. मित्रांनो, त्याला गॅस चेकअप करायचा असतं, त्याच्यानंतरून पाईपाला चिकट टेप लावायचा असतो, त्याच्यानंतरून अजून काय गं?
बरंच काय काय असतं.
हा, बरंच काय काय असतं. परत हे वरचं टवळं खोलायचं असतं, त्याच्यानंतर टवळं म्हणजे ते वरचं खोलायचं आहे, त्याच्या आतमध्ये पाणी वगैरे टाकून लिकेज वगैरे बघायचं.
हा.
याचं पाईप असतो तो थंड पाण्याचा, तो आम्ही पलीकडे काढलेला आहे, बरोबर का नाही?
हा.
आणि हा भूमीचा छोटा भाऊला इकडे, त्याला पण असं कोपऱ्यात जागा करून टाकली. भरपूर जागा अशी कमी पडून राहिली याच्यात, तर काय अडचण नाही मित्रांनो, आपल्याला भरपूर असं सेटअप पूर्ण करायचं आहे.
कमी नाही पडत आहे, बरोबर आहे.
नाही कमी पडते, कारण की हिचा टेबल आलाय, हा ड्रेसिंग टेबल, तर इतकी काय सांगायचं तुम्हाला, इतकी गर्दी करून ठेवली.
माझ्या टेबलला नाव नका ठेवा.
आणि हिच्या टेबलसाठी नवीन लाईट बसवावं लागली आणि नवीन वायर ओढावं लागली. तर बघा ही वायर वरती ती वरतून वडली आहे, मग इथं लाईट लागते खाली, तशी लाईट लागणारच नाही. काय ग?
असू द्या. तुम्हाला काही त्रास झाला का माझ्या टेबलचा, माझ्या भावल्याचा, सगळ्याचा त्रास होतो तुम्हाला, माझा पण त्रास होतो.
असू दे, मला काही त्रास झाला नाही, पण मी सांगतोय काय खरं बोलली आज पहिल्यांदा काहीतरी भूमी खरं बोलली आहे.
आणि आम्ही आमच्या सगळ्या
आणि मित्रांनो खरंच ना बघा इतका मस्त असा फोटो आहे ना, एकदम लाजवाब भावांनो, एकदम कडक, एकदम मस्त आहे.
आणि आमच्या अॅनिव्हर्सरीचा फोटो आहे तो पहिला अॅनिव्हर्सरी.
झालं ना, सांगितलं ना, आता दुसऱ्या अॅनिव्हर्सरी आली तोळ्याची, ते येणार ना भूमी, खरं देणार का नाही?
हा येणार आहे ना.
देणार ना चैन?
काय द्या ना मला गंठन, मग तिसऱ्या अॅनिव्हर्सरीला मी देईन.
चाल
बाई मला कळलंच नाही. बघू हात.
हा,
तुमच्यासोबत 2 वर्ष काढले मी कसे.
मला पण कळालं नाही तुझ्यासोबत 2 वर्ष का काय कशी गेली. अगं कशी गेली, एकदम सुंदर गेली, एकदम भरभराटी गेली, असं झालं माहितीये का? हा.
एवढं हातभर टॅटू काढून आला पण असं वाटलं नाही त्यांना की एखादं बायकोचं नाव काढावा, हे डोळे बिळे काढावा.
तर मित्रांनो तुम्ही सांगा, ही माझी बायको, हिचा मी टॅटो काढल्यानंतर, डोळ्याचा टॅटो काढल्यानंतर, फोटोचा टॅटो काढल्यानंतर ही काही दिवसांनी अशी दिसायला लागली, अशी दिसायला लागली, अशी दिसायला लागली.
नाही. आजी अशी दिसणारच नाही मी.
तर मग काय करा, डोळ्याचा टॅटो काढला मी हिचा, समजा चालतं चालतं ओ ओ असं करायला लागलं तर मग काय करायचं?
अशी दिसणारच नाही मी.
काय सांगते ते बाई?
बरं लागलीच मी थोडीफार वेगळी दिसायला लागली तर तुम्हाला सांगता येईल, बघा माझी बायको अशी दिसत होती, आजीचे डोळे असे दिसत होते.
अरे कसं असतं माहितीये का भूमी?
मेन गोष्ट म्हणजे माझं नाव बदलणार आहे का शेवटपर्यंत? नाव तर करायचं.
हा नावाचं बोलू शकते तू, पण मित्रांनो मला कधी कधी
अहो गप्प बसा हो तुम्ही, नाही काढत. अहो गप्प बसा, गप्प बसा, प्रेम लागतं त्याला, नका एक्सप्लेन नका करू असं म्हणायचं होतं.
अरे वा, तर मित्रांनो, तुम्ही मला सांगा, मी हिचं नाव काढल्यानंतर उद्या परवा ही भांडणं करून गेली घरी निघून, तर मी काय करायचं? मी कोणाच्या तोंडाकडे बघायचं?
समजा या जागेवर मी असते ना, टॅटू काढलाय हातभर तुमचा फोटो काढला असता.
मग काय करायचं?
फोटो
अगं माझा फोटो काढतात, फोटो कधी काढतात माहिती आहे का भूमी? जाऊ दे चल, तुला आता मी एक्सप्लेनच करत नाही ती गोष्ट.
नका करू, प्रेम लागतं त्याला, कळलं?
हा प्रेम म्हणजे आम्ही काही प्रेम नाही काही, प्रेम नसतं तर हा फोटो आला असता की इकडं? सांग बरं तू.
एक मिनिट, तो मला आलाय फोटो, मला इन्स्टाला आलाय तो फोटो, ओके? तुम्हाला तुम्ही नाही दिलाय मला तो फोटो.
तर मग मित्रांनो बघा, माझा पण असे 2-3 फोटो आहे, ते लवकरात लवकर मी इकडच्या भीतीवर तिकडच्या भीतीवर लावणार आहे. आपला सिंगल सिंगल फोटो आहे भाऊ. मग हक्काने सांगते हा फोटो माझा स्वतःचा.
सिंगल कशी लावतात मी पण बघते कशी सिंगल फोटो लावतात.
त्याला काय लागत, खिळा खिळा घ्यायचा, टोकायचा आणि डायरेक्ट फोटो लागला आपला.
आता तुम्ही सिंगल नाही राहिले, डबल झाले, डबल झाले, डबल. आता सिंगल बिंगल कुठली भिंतला सिंगल नाही ठेवायचं, डबल लावायचं, लावायचं असं डबल लावायचं, गमायचा डबल फोटो लावायचा.
काय संबंध, काय संबंध, काय संबंध पण? तर मित्रांनो, आपल्या एसीचा विषय चालू होता. एसी पूर्णपणे आता चिल झालेला आहे, 16 वरती लावलेला आहे.
हा थंड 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 बास. लय एसी चालू ठेवते. एसी घेतला तर बासून खोलीच्या बाहेरच येत नाही. नाश्ता करायला इथं, जेवण करायला इथं, डिनर करायला इथं, सगळ्याला इथं, झोपायला इथंच म्हणा, पण सगळ्याला इथं. एखादं बाथरूम बांधून घेते त्या कोपऱ्यात मी.
इथं आहे ना जागा, एवढं बांधून घेऊ ना मस्त.
हा इथं मागं टॉयलेट, इथं पुढं आंघोळीचं बांधून घेते, म्हणजे तुम्ही येऊच नका.
नाही नाही, तेवढ्या याला मी बाहेर जाऊ शकतो बरं का भूमी, तू हे नको सांगू मला. तर मित्रांनो खरं सांगा, आपला एसी कसा बसलाय आणि कसा वाटतोय तुम्हाला एसी, आणि हा फोटो वगैरे कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा.
नाही. आणि मला हे सांगायचं होतं, आमच्याकडे इतक्या खुर्च्या आहेत, इतक्या खुर्च्या आहेत ना, आम्ही बघा सगळ्या वर ठेवून दिलंय खुर्च्या.
हो, आमच्या खुर्च्या बघायच्या तुम्हाला, हे बघा
बापरे लय खुर्च्या आहेत आमच्याकडं बाबू.
या खुर्च्या आहे, ह्याला कस्टमर बघणार आहे मी.
आणि तरी दोन खुर्च्या खालीच आहेत हा.
त्या खुर्च्यांना मी कस्टमर बघणार आहे, मस्त पैकी जाणार आहे गावात. ए खुर्ची ल्याला खुर्ची मग हा प्लॅस्टिक वर नाही ते काय प्लॅस्टिक वर लसूण, मग याला काय म्हणायला लागेल खुर्ची.
सो की एक, सो की एक, सो की एक. <laughs>
हा लोक 400 रुपयाला, मी 200-200 रुपयाला एक खुर्ची देतो. तर मित्रांनो कोणाला घ्यायची असेल तर नक्की सांगा, कारण की भरपूर
गप्पा आम्हाला नाही द्यायची कोणाला, नाही तर खरंच कमेंट मध्ये भाऊ मला खुर्ची घ्यायची असं येईल.
<laughs> हा पण खुर्ची घ्यायची असेल तर तुम्हाला इकडे यावं लागेल, नाही तर परत म्हणशील की दादा मला घरपोच पाठवून दे. नको बाबा, तू वरतून खाली काढायची इतका कटाळा येतो.
त्यापेक्षा लोक 100 रुपये घालवतील आणि तिथून जाऊन घेऊन येतील, इकडे कशाला येतील खुर्ची घ्यायला.
बरं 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 बरं, नाही मी असेच दिले असते पण.
तरी आमच्याकडे ना 1 2 3 4 5 6 7 8 9 खुर्च्या आहेत आमच्याकडे, 9.
9 खुर्च्या आहे, 9 मित्रांनो, 9 खुर्च्या आहे.
आणि आता सोफ्याला आलेल्या 10 11, सोफ्याला 2 आले.
सोप्याला पण भरपूर अशी जागा लागू राहिली का ग भूमी?
हा तरी आम्ही एक सोफा दाखवला का तुम्ही इकडे सरकवला, कारण आमचं देवघर आहे ना तिथं कोपऱ्यात, मग ते खूप असं कोपऱ्यात देवाला असं कोपऱ्यात टाकल्यासारखं झालं, म्हणून आम्ही ती एक खुर्ची काढली आणि या साईडला ठेवून दिली.
हा नाही. आणि मित्रांनो मागच्या वेळेस तुम्ही म्हणले की की दरवाजाच्या वरती घड्याळ नाही लावू, त्यानंतरून ते काय म्हणतात, घोड्यांचा फोटो नाही लावू साईडला.
घोडे.
तर आम्ही त्याची जागा बदलून टाकली.
बदलून टाकली.
हा, एक ताई पार तीन चार कमेंटच्या खाली म्हणत होते की नाही, त्यांना काही सांगून फायदा आहे, ते ऐकणार आहे का, ते असं करणार आहे का, तसं करणार आहे का?
हा. तर पहिले
ताई, तुम्हाला सांगतो मी, पहिले मी बदलून टाकलंय बरं सगळं ते. हा, ओके, सांगितलं.
आता पर हे बघा कसं असतं ना, एखादं ठीक आहे, कधी कधी चुकून होतं. आता परत एक नवीन कमेंट आली आहे का दरवाजाच्या समोर आरसा नका लावू. आता तो दरवाजाच्या समोर नाही आरसा, असं कोपऱ्यात आहे, खिडकी समोर आहे. तो व्हिडिओ दिसत असेल दरवाजाच्या एकदम समोर समोर, तर दरवाजाच्या समोर नाहीये. आणि तीच एक जागा आहे जिथं आम्हाला व्हिडिओ काढता येतात इन्स्टाचे.
तो मित्रांनो, तेवढाच आमचा एक सेटअप आहे. आता नका आम्हाला काही जागा वगैरे बदलायला टाकू.
हा, हलवायला लावू.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्याला वरती तुम्हाला असा विचार पडला असेल की त्या आरशातून सगळं आत बाहेर दिसतं, तर मित्रांनो, आम्ही त्याला वरती पडदे पण लावले, फक्त पडदे आणायचे दुकानातून, त्याच्यामुळे पैसे नाही आहे, त्याच्यामुळे लावले नाही.
हा, नाही, पाईप लावलाय.
पाईप लावलाय, फक्त फक्त पडदे आणायचे, जवळपास 3-3.5 फुटाचे दोन पडदे आणायचे. पैसा संपे आहे, नाहीतर काय सांगू तुम्हाला, सगळं आणलं असतं मी.
हाँ, इतना तीन चार खोल्या बांध्या है ना, संपून गया सगळ्या.
हाँ, इतना खोले में ऐसा पूरा संपे गया पैसा, क्या बोलते भूमि?
हाँ, तो ये फिटिंग किया, ये घिया, ये घिया, हे घिया, संपत्या नहीं क्या?
नहीं का? तो मग संपे ना पूर्ण पैसा.
मग हाउस करने का है नहीं. हाँ हाँ.
हाँ, और क्या बोलने के तेरे को?
<laughs> और काय नाही बोल.
और दुसरी गोष्ट मित्रांनो, हमने और कुछ तो एक और एक कमेंट आ गई थी, हाँ, तुम्हारे घर के, हा, तुमच्या घराला खर्च किती आला, प्लीज दादा सांगा, प्लीज दादा सांगा. तर आमच्या घराला खर्च किती आलाय अजून बघितले नाही वहीमध्ये, नक्कीच बघून सांगन. ते विनायक भाऊला माहिती, मोठा करता धरता सगळा तो त्याच्याकडे सगळा हिशोब वगैरे असतो, तोच सांगेन विनायक भाऊ.
म्हणजे तेच सांगते.
आणि दुसरी गोष्ट, अजून घर काय पूर्ण झालेलं नाही आपलं, त्याच्यामुळं खर्च पूर्ण झाल्यावरच सांगू आपण. काय का भूमी?
हा, म्हणजे आमचं राहण्यासाठी एकदम सुखसोयी सुविधा सुख नाही, इच्छा नाही मला.
हे हिंदीमध्ये बोल ना. बोल ना, <laughs> बोल ना भूमी.
आमच्या सुख सुविधा म्हणजे सगळ्या सुविधा उपलब्ध करून आम्ही इथे राहायला आलोय. बाकी आम्हाला अजून आमचं पुढचं गार्डन म्हणजे नाही का कंपाऊंड, भिंती हे सगळं राहिलंय. हा, म्हणजे त्यासाठी पण आणखीन खर्च येणार आहे.
सबसे पहले फर्शी रह गया है, फर्शी के बाद वरती पीओपी रह गया है, नहीं, फर्शी के बाद कलर, उसके बाद पीओपी.
हा, फरशी राहिले, पीओपी.
बहुत ऐसा सगळं काय आम्ही ऐसा डोक्या में साचून ठेवे आहे, त्याच्यानंतर सब कुछ हो गया होने वाला है मित्रांनो. खाली पैसा का प्रॉब्लम है, सबका नाटक कर सकते आपण, पैसा का नाटक नहीं कर सकते. तो हे व्हिडिओ ऐसाच मी इधर बंद कर डालता हूँ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि AC कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा, फोटो कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा.
आणि आमचा AC पण सांगा.
तुम्हाला अजून काय लवकरात लवकर तुम्हाला एक होम टूरचा व्हिडिओ बघायचा असेल माझ्या चॅनलवरती, तर संदीपला म्हणा की व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, होम टूरचा व्हिडिओ टाका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी नक्कीच टाकन.
<laughs>
तर मित्रांनो, चला बाय बाय, चल बाय करू मी.
बाय.